नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल नेहमीची साबुदाणा खिचडीपेक्षा पटकन होणारी उपवासाची कुरकुरीत भजी कशी बनवायची ते बघणार आहे. तर ही भजी अतिशय सुंदर आणि टेस्टी आणि पटकन होणारी आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी वरईचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ती आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण बारीक असं पीठ बनवून घेतलेलं आहे. इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण एक चमचा तेल घालणार आहे. आता तुम्ही जे उपवासाला खाता असेल तेल, तूप तुम्ही काहीही घालू शकता. आता त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला 2 हिरवी मिरची बारीक कट केलेली, ही आपल्याला या तेलामध्ये हलकीशी परतून घ्यायची आहे. खूपही जास्त वेळ परतायची नाही. बघा, अशी 2 मिनटं ही परतून घ्यायची आहे. आता एक वाटी आपण भगर घेतली, त्यासाठी आपल्याला इथे 2 वाटी पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या पाण्याला आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण जी भगर मिक्सरला बारीक केलेली ती आपल्याला थोडी थोडी घालून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने, आणि लगेच मिक्स करत जायचं आहे. आता जे सगळं भगरीचं पीठ आहे ते सगळं घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सगळं पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि गाठीसुद्धा मोडून घेतलेले आहे आणि पीठ आपलं हे घट्ट झालेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून आपण हे कोमट करून घेऊ. आता हे भगरीचं मिश्रण आहे हे आपल्याला सोसवेल इतपत कोमट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक बटाटा किसून घेतलेला, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तो घालायचा. आता तुमच्या इकडे जर कोथिंबीर उपवासाला खात असाल तर तुम्ही घालू शकता. एरवी तुम्हाला टाइमपास म्हणून ही भजी जर खायची असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट घाला तरी पण चालेल आणि खूप छान असे चवीला लागतात. आता हे आपण एकसारखं मळून घेऊ. छान अशी कुरकुरीत भजी तयार होतात. उपवासाला आपल्याला काहीतरी वेगळं खावंसं वाटलं ते पटकन अशी ही भजी तयार होतात आणि अतिशय कुरकुरीत होतात. तुम्ही अशीही खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता किंवा मधल्या भुकेच्या वेळेस तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान अशी ही भजी लागतात. बघा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. अगदी पटकन असं हे तयार होतं.
याआधीसुद्धा मी उपवासाच्या भरपूर साऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता बघा, हे मिश्रण आपण मळून घेतलेलं आहे आणि अगदी छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करायचे आहे अशा पद्धतीने. आता तेल गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने जेवढी कढईत बसतील तेवढी आपल्याला सोडून घ्यायची आहे. तर बघा, कढईत जेवढी बसतील तेवढी सोडून घेतली आणि त्यानंतर हलक्याशा सोनेरी रंगावरही तळून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने तळून घेतलेली आहे. आता बाकीची सगळी राहिलेली आपण अशाच पद्धतीने तळून घेऊ. खूप छान आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. तर इथे आपली सगळी भजी बनवून तयार झालेली आहे, अतिशय कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. खायला अप्रतिम लागतात. दह्याबरोबर खा, तसेही खा, चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. मधल्या भुकेच्या वेळेस पटकन असं काहीतरी खावंसं वाटतं आणि खिचडी, साबुदाण्याचे वडे हे खावंसं वाटत नाही, त्यासाठी हलकं फुलकं हे असं तुम्ही नक्की बनवून बघा. खूप चवीला अप्रतिम लागतात. कोणी पाहुणे मंडळी जरी आली, उपवास असला तरी त्यांच्यासाठी नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही हे बनवून देऊ शकता. आता नवरात्रीचे उपवास आहे आणि वेगवेगळे पदार्थ खाल्ले जातात, त्यातलाच हा एक पदार्थ तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.